मी द्वारकेला भगवंतांच्या दर्शनाला नक्की जाईन. हे ऐकून सुशीलाला अत्यंत आनंद झाला. ती प्रसन्न झाली आणि म्हणाली, बरं झालं आपण दर्शनाला जायला निघालात. सुदामा द्वारकेला निघाले तेवढ्यात सुशीलानं हाक मारली, अहो जरा थांबा. सुदामा म्हणतो, काय झालं? निघालो ना आता भगवंत दर्शनाला, होते ना तुझी इच्छा पूर्ण. सुशीला जाणते प्रभूंच्याकडं, गुरूंच्याकडं, राजाकडं जाताना रिकाम्या हातानं जाऊ नये. श्रीकृष्ण तर राजा आहेत, श्रीकृष्ण तर प्रभू आहेत आणि श्रीकृष्ण सुदामाचे गुरुसुद्धा आहेत, म्हणून त्यांच्याकडं जाताना काहीतरी घेऊन जावं असा शास्त्र संकेतच आहे. श्रीकृष्णाकडं जाताना काहीतरी बरोबर घेऊन गेलंच पाहिजे, पण घरात तर काहीही नव्हतं. मग सुशीला काय देणार? पहिल्यांदाच सुशीला शेजारी काही मागायला गेली. शेजाऱ्यांना आश्चर्य वाटलं, एवढे तेजस्वी, ज्ञानी, सच्छील ब्राह्मण परिवार सात सात दिवस उपाशी राहिले तरी कधीही कुणाकडंही हात पसरत नव्हते, पण आज मात्र सुशीला काहीतरी मागायला शेजारच्या घरी गेली. सुशीला म्हणते, अहो माझ्यासाठी मी काही मागत नाही, पण माझे पतिदेव भगवंतांना भेटायला निघालेले आहेत, प्रभूंच्याकडं मोकळ्या हातानं जाऊ नये ना, म्हणून मी आपल्याकडं काहीतरी मागायला आलेले आहे. कृपया मला दोन मुठी पोहे द्या, मी आपले पोहे नंतर परत देईन. शेजारणीला अतिशय आनंद झाला. ती म्हणते, अगं सुशीला, आमचं महाभाग्य आहे की तुझ्या पतिदेवांच्याकडनं आमचं काहीतरी, आमची थोडी संपत्ती प्रभूंच्याकडं जात आहे. तू काहीही माग, आम्ही देतो, पण परत देण्याचं नाव काढू नकोस. ज्यांना कधी कोणाकडं मागायचा अनुभव आहे ते लोक मोठ्या हुशारीनं काहीतरी मागून घेतात, पण सुशीलाला काय मागायचं तेच समजेना, म्हणून तिने दोन मुठी पोहेच मागितले. शेजारणीनं चार मुठी पोहे दिले. सुशीलाने एका चिंधीत ते पोहे बांधले आणि ती पुरचुंडी सुदामाच्या कमरेला बांधली. आता सुदामा निघाला. सुशीला म्हणले, अहो थांबा जरा थांबा. सुदामा म्हणला, काय आता? हां, नीट लक्षात ठेवा, हे पोहे सरळ द्वारकाधीशाला द्यावेत, वाटेत कुठेही पुरचुंडी उघडू नका. सुशीलाला ठाऊक आहे, ती जाणते की वाटेत कोणी गरीब भेटला, उपाशी भेटला तर हे महाराष्ट्राला पोहे देऊन टाकतील, मग द्वारकाधीशांना काय देतील? पोहे जरी उधार असले तरी आमची स्वारी अत्यंत उदार आहे ना. सुदामा सात दिवस प्रवास करून द्वारकेला पोहोचला. महालात जाताना द्वारपाल म्हणतात, इकडं कुठं निघाला? रुक्मिणी देवींच्या महालात ब्राह्मण भोजन सुरू आहे, तिकडं जावा.
सुदामा म्हणतो, मला भोजन नको आहे. द्वारपाल म्हणतो, वस्त्र हवी असतील तर नवीन वस्त्रसुद्धा रुक्मिणीच्या महालातच मिळतात. हा तर द्वारकाधीशांचा महाल आहे. सुदामा म्हणतात, मला वस्त्रही नको आहेत, मला फक्त द्वारकाधीशांना कन्हैयाला भेटायचं आहे. द्वारपाल म्हणतात, रुक्मिणी महालातच दक्षिणा मिळते, आपण काय म्हणालात? कन्हैया? सुदामाला पहिल्यांदाच आपल्या दारिद्र्याचा संकोच वाटला. हे लोक केवळ बाहेरचं रूप बघतात, पण माझ्या अंतरीचा भाव हे जाणत नाहीत. काय करावं? जर माझा उत्तम वेश असता तर यांनी मला हात धरून भगवंतांच्याकडे नेलं असतं, मला वंदन केलं असतं. जगाची अशीच रीत आहे. उस डोंगा परी रस नही डोंगा, काय भुललासी वरील या रंगा. सुदामाच्या मुखातून कन्हैया नाव ऐकताच तिथलाच एक वृद्ध द्वारपाल सुदामाच्या पुढं आला. सुदामाला वंदन करून विचारलं, महाराज आपण कोण? मी श्रीकृष्णाचा बालमित्र सुदामा आहे, मला श्रीकृष्णाला कन्हैयालाच भेटायचं आहे. हे ऐकताच पहिले तरुण द्वारपाल मोठ्यांदा हसून म्हणाले, बघा श्रीकृष्णाच्या मित्राचं चित्र. सुदामाकडं खालपासनं वरपर्यंत त्यांनी सगळ्यांनी बघितलं, नीट पाहिलं. दुर्बळ शरीर, पायात पादुका नाहीत, गुडघ्यापर्यंत फाटकं धोतर, गुडघ्यापर्यंत धुळीनं माखलेले पाय, पोट आणि पाठ एक झालेत. खांद्यावरील जानव्यामुळं कळत होतं की हा ब्राह्मण आहे, खूप दूरवरून आलेला दिसतोय. तेव्हा वृद्ध द्वारपाल समजला की हा दरिद्री ब्राह्मण आहे, पण लोभी ब्राह्मण नाही, अत्यंत तेजस्वी ब्राह्मण आहे. वृद्ध द्वारपालानं विचारलं, महाराज आपलं नाव काय? सुदामा म्हणतो, मी श्रीकृष्णाचा बालमित्र सुदामा आहे आणि कन्हैयाला भेटायला आलेलो आहे. द्वारपाल सांगतो, आपण इथंच थांबा, मी द्वारकाधीशांची आज्ञा घेऊन येतो. महालात जाऊन द्वारपालानं द्वारकाधीशांना वंदन केलं. प्रभू, द्वारपाल सांगतो, दारात एक ब्राह्मण उभा आहे, त्याच्या पायात पादुका नाहीत, गुडघ्यापर्यंतचे पाय धुळीनं माखलेले आहेत, फाटकं धोतर फक्त गुडघ्यापर्यंतच आहे, त्याचं पोट आणि पाठ एकच झालेलं आहे, खूप लांबून चालत आलेलं दिसतोय. खांद्यावरील जानव्यामुळे तो ब्राह्मण आहे हे समजतं. त्यानं सांगितलं की मी श्रीकृष्णांचा बालसखा सुदामा आहे, द्वारकाधीशांना भेटायला आलो आहे.
प्रभूने ऐकलं. प्रभू पलंगावर रुक्मिणीसह बसलेले होते. सुदामा ऐकताच श्रीकृष्ण पलंगावरून उठले. धावत धावत सुदामा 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 करत महालाच्या दाराकडं धावत सुटले. सुदामाला आनंदानं आलिंगन दिलं. सुदामाला उचलून घेतलं आणि पलंगावर आणून बसवलं. जिथं स्वतः रुक्मिणी देवी बसलेली होती तिथं सुदाम्याला त्यांनी ठेवलं. ते बघून सगळ्या राण्या आश्चर्यचकित होऊन पलंगावरून उठून उभ्या राहिल्या. हे काय, कुणाला इथं बसवता? प्रभू सांगतात, हा अत्यंत पवित्र ब्राह्मण आहे, त्याची पाद्यपूजा करा. या पवित्र ब्राह्मणाच्या आशीर्वादानं तुमचं जीवन धन्य होईल. हे ऐकल्याबरोबर सर्व राण्या पाद्यपूजाचं साहित्य आणायला धावल्या. कोणी परात, कोणी गंध, कोणी फुलं, कोणी गरम पाणी, कोणी फळं, कोणी पानं आणायला गेल्या. सुदामाला पलंगावर बसून श्रीकृष्ण सुदामाच्या पायाशी बसले. सुदामा म्हणतो, प्रभू आपण वर बसा, आपण वर या. प्रभू म्हणतो, अरे मीच तुला वर बसवलं आहे, तू आरामात बैस. सुदामा म्हणतो, आपण लक्ष्मीनारायण, मी दरिद्री नारायण, तेव्हा माझ्या चरणाशी आपण बसू नका. श्रीकृष्ण म्हणतात, गोकुळात मी गाईचा रथ वनामध्ये अनवाणीच फिरत होतो, मी कसला लक्ष्मीनारायण? मित्रा, ही जी संपत्ती, हे जे वैभव दिसते ना, ते सर्व तुझ्यासारख्या पवित्र ब्राह्मणांच्या आशीर्वादामुळेच मला प्राप्त झालेलं आहे. या सर्वाचा खरा अधिकारी तूच आहेस. श्रीकृष्ण सुदामाच्या चरणांची सेवा करायला लागला. चरणसेवा करता करता श्रीकृष्णाच्या मनात आलं, अरे अरे अरे, सुदामान आपली काय अवस्था करून घेतली आहे. माझी भक्ती इतके वर्ष करत आहेस, काहीतरी माझ्याकडनं मागून घ्यायचंस ना. अरे केवळ मनात इच्छा व्यक्त केली असतीस ना तरी तुझ्या इच्छेनुसार सगळं सगळं मी पाठवून दिलं असतं रे. पण तू इतका तेजस्वी आहेस, इतका स्वाभिमानी आहेस की तू मनात कशाचीही इच्छासुद्धा केली नाहीस रे. सुदामाचे पाय चेपता चेपता श्रीकृष्णाचा हात सुदामाच्या तळपायावर गेला. तळव्याला अनेक काटे मोडलेले होते. श्रीकृष्ण एक एक काटा काढू लागले, पण एक काटा मात्र खूप खोलवर गेलेला होता. तो काटा काढता येईना. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या पुढच्या दाताने तो काटा काढला. सुदामाच्या वेदना पाहून प्रभूंच्या डोळ्यातून अश्रुधारा लागल्या. त्याच उष्ण अश्रुधाराने सुदामाचे चरण भगवंतांनी धुतले. संत सूरदास म्हणतात, देखी सुदामा की दीनदशा, करुणा करी के करुणानिधि रोए, पानी परात को हात छुयो नहीं, नैनन के निरसे पैर धोये. तेवढ्यात राण्याने पाद्यपूजेचं साहित्य आणलं. पाहतात तर काय, श्रीकृष्ण म्हणतो, तुम्ही या ज्ञानी पवित्र श्रेष्ठ ब्राह्मणाच्या चरण प्रक्षालनासाठी पाणी शोधत होतात, पण चरण प्रक्षालन झालंसुद्धा. आता या ब्राह्मणाच्या चरणांना वंदन करा, स्पर्श करा, आशीर्वाद घ्या, चरणतीर्थ मस्तकावर शिंपडून घ्या, तुमचं जीवन धन्य होईल. असं म्हणून स्वतः श्रीकृष्णाने चरणतीर्थ प्राशन केलं आणि मस्तकावर शिंपडूनही घेतलं. हे पाहून ऐकून सगळ्या राण्या रांगेनं सुदामाचं चरणस्पर्श वंदन करून आशीर्वाद घ्यायला लागल्या. सुदामा सुखी भव, सुखी भव, आयुष्यमान भव, पुत्रवती भव, अखंड सौभाग्यवती भव असे आशीर्वाद देत होता देत होता रांग काही कमी होईना. सुदामाच्या मुखातनं शब्द उमटेनात. नंतर सुदामा केवळ भव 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 म्हणून हात हलवत होता, तरी रांग संपेना. नंतर मुखातनं शब्द यायचेच बंद झाले, नुसता हात आणि मान तो वाकवायला लागला, हात दुखायला लागला, पण रांग संपेना. श्रीकृष्णाने सुदामाची गंभीर परिस्थिती जाणली आणि तो म्हणाला, एक श्रेष्ठ पवित्र ब्राह्मण महालात आला आहे व सर्व राण्या त्याला वंदन करत आहेत. हे समजल्यामुळं द्वारकेतले सगळे प्रजाजन तुला वंदन करायला यायला लागले आहेत. माझ्या सर्व राण्या आणि प्रजाजनांचा प्रतिनिधी म्हणून मी तुझ्या चरणावर माझं मस्तक ठेवतो आणि तुला वंदन करतो. तू जो आशीर्वाद देशील तो आशीर्वाद सर्वांना लाभेल. असं म्हणून श्रीकृष्णांनी सुदामाच्या चरणावर मस्तक ठेवून वंदन केलं. सुदामानं त्याला आशीर्वाद दिले आणि हे पाहून सर्वांना काय करावं ते समजेना. सारं विश्व ज्यांना प्रणाम करतो ते प्रभू आज सुदामाला प्रणाम करतात. हा ब्राह्मण आहे तरी कोण? सुदामाला भगवंताने आणि त्याच्या राण्याने उत्तम स्नान घातलं, उत्तम वस्त्र दिली, आभूषणं दिली आणि नंतर सुदामा आणि कृष्ण भोजनाला बसले. गप्पा मारत मारत दोघांनी भोजन केलं. श्रीकृष्ण म्हणतात, अरे लग्न केलंस का बालब्रह्मचारीच आहेस? सुदामा हसून सांगतो, लग्नही केलं, मुलंही आहेत. कृष्ण म्हणतो, छान, मग वहिनी कशी आहे? गोड गोड आहे का तिखट तिखट? सुशीलाच्या आठवणीनं सुदामा घाईवरला. त्याला सुशीलाची तीव्र आठवण झाली, कंठ भरून आला. सुदामा म्हणतो, कन्हैया, आत्ता मी तुझ्याजवळ बसलो आहे ना, ते केवळ आणि केवळ माझ्या सुशीलामुळंच. माझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेडे विचार मारलेले होते की मी कुणाच्याही दारात जाणार नाही, पण सुशीला मला वारंवार सांगत होती की एकदा द्वारकेत जाऊन द्वारकाधीशांना भेटून या. मी तिला सांगायचो की मी घरी बसूनच भक्ती करतो, प्रभूंच्याकडे जायची गरजच नाही, कशाला द्वारकाधीशांना भेटायला जायचं.
प्रभू, तरीसुद्धा सुशीला वारंवार मला तुम्हाला भेटण्यासाठी जावं असं विनवत होती, सांगत होती. तेव्हा मला मनापासनं वाटतं ते खरं सांगतो. मी जीवनात काही मिळवलं नाही, पण पत्नी मात्र अगदी संस्कारी सुशील भेटलेली आहे. मी सुशीलाला काहीही देऊ शकत नाही, तरीही सुशीला मला कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणून देत नाही. सुशीला माझी खूप सेवा करते. श्रीकृष्ण हसून म्हणतो, मग वहिनीनं मला देण्याकरता काहीतरी दिलेलं आहे, ते देणार का नाही? आणि सुदामाचा हात झटकन कमरेकडं पुरचुंडीवर गेला आणि तिथंच थबकला. सुदामाच्या मनात आलं, इतक्या ऐश्वर्यवान वैभववान द्वारकाधीशाला पोहे देऊन त्यांचा अपमान होईल काय? कुणालाही काही भेट द्यायची असेल तर ती त्याच्या तोलामोलाचीच द्यावी लागते. प्रभूंनी जाणलं सुदामा काहीतरी लपवतोय, त्याला संकोच वाटतोय, म्हणून श्रीकृष्णाने सुदामाच्या कमरेची पुडी झटकन ओढून घेतली. पटकन भगवंतांनी पुरचंडी उघडली. पोहे पाहून अतिशय आनंद झाला आणि पोह्याची एक मूठ त्यांनी तोंडात घातली. त्या क्षणी प्रभूंनी संकल्प केला की सुदामाचं सर्व दारिद्र्य मी दूर करतो. दुसरी पोह्याची पूड तोंडात घातली. प्रभूंना यशोदामय्याची आठवण झाली. यशोदामय्याच्या पोह्यांना अशीच मधुर चव होती. त्या क्षणी प्रभूंनी संकल्प केला की सुदामाला सर्व कर्मबंधनातून मी मुक्त करेन. भगवंतांनी तिसरी मूठ पोह्याची तोंडात घातली आणि अत्यंत प्रसन्नपणानं संकल्प केला की सुदामाला मी माझ्या एवढंच वैभव, संपत्ती, ऐश्वर देईन. आता प्रभू चौथी मूठ तोंडात घालणार पोह्याची, तेवढ्यात रुक्मिणीने प्रभूंचा हात पकडला आणि म्हणाली, प्रभू थांबा जरा. प्रभू म्हणतात, का? रुक्मिणी म्हणाली, प्रभू, सुदामाच्या तीन मुठी पोहे खाऊन आपण संतुष्ट होऊन सुदामाला तुमच्याकडील सर्व वैभव, ऐश्वर, संपत्ती दिली आहे. जर आपण पोह्याची चौथी मूठ खाल्ली ना तर सुदामाला देण्याकरता आपल्याकडं काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. त्यामुळं आम्हाला सुदामाच्या घरी सेवा करायला जायला लागेल. सुदामाचे पोहे खाताना श्रीकृष्णाने एक श्लोक म्हणला आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. भगवंतांच्या अत्यंत प्रिय अशा दोन ग्रंथामध्ये हा एकच श्लोक आलेला आहे. गीतेमध्ये नवव्या अध्यायात सव्वीसावा श्लोक हा आहे.
आपण प्रभूंना काय देतो याकडं प्रभू मुळीच बघत नाहीत. आपण प्रभूंना कोणत्या भावनेनं देतो हे प्रभू पाहतात. तुम्ही कोणालाही काहीही देता आहात म्हणजेच दुसऱ्याला काही देण्याची इच्छा होणं फार महान आहे. जो आपला आहे, ज्याच्याबद्दल आपल्याला ममत्व वाटतं, त्यालाच आपण काहीतरी देतो, त्याच्या त्यालाच काहीतरी द्यावंसं वाटतं. त्यामुळं काय देतो याला मुळीच महत्त्व नाही. तुम्हाला मला काहीतरी द्यावंसं वाटलंय ना, हेच अत्यंत महत्त्वाचं आहे, हेच गौरवास्पद आहे. त्यावरनं तुमचं प्रेम दिसून येतो. मी इतका दूर असूनसुद्धा तुला माझी आठवण झाली. कशामुळं आठवण झाली? तर प्रेमामुळं, श्रद्धेमुळं. मग तू काय देशील त्याचा मी आनंदानं स्वीकार करतो. सुदाम्याबरोबर श्रीकृष्ण जेवले, निजले, गप्पा मारल्या, जुन्या आठवणीत दंग झाले. प्रभूंनी सुदामाला सर्व काही विचारलं, पण त्याच्या आर्थिक स्थितीबद्दल काही विचारलं नाही. चकार शब्दही त्यांनी विचारला नाही, काढला नाही. प्रभू वाट बघत होते की सुदामा आपल्या आर्थिक परिस्थितीबद्दल काही सांगेल, काही मागेल. पण सुदामानं सुद्धा आपल्या आर्थिक परिस्थितीबद्दल एकही चकार शब्द भगवंतांच्या पुढे उच्चारला नाही, सांगितला नाही आणि काही मागितलं सुद्धा नाही, म्हणजे नाहीच. सुदामा काही मागायला आलेलाच नव्हता, तो केवळ भगवंतांच्या दर्शनाकरताच आलेला होता. श्रीकृष्णाने सुदामाची परीक्षा घ्यायचं ठरलं. प्रभू म्हणतात, मित्रा तू आलास भेटायला, खूप खूप आनंद झाला. बघ, तू इथंच राहणार आहेस का परत जाणार आहेस? सुदामा म्हणतो, मला परत गेलंच पाहिजे, मी आता निघतोच. प्रभू म्हणले, तुझी वस्त्र शयनगृहातच आहेत. प्रभूंनी सुदामाला उत्तम वस्त्र आणि पादुका घालायला दिलेल्या होत्या. त्याच वस्त्रांनी सुदामा जात आहे हे पाहून प्रभूंनी सुदामाला त्याच्या वस्त्रांची आठवण करून दिली. सुदामा ओशाळला, तो आत गेला. त्याने आत जाऊन कपडे बदलले, ते भगवंतांनी दिलेले उत्तम वस्त्र आभूषणं काढून ठेवली आणि आपलं मूळ मळकं फाटकं धोतर परिधान केलं आणि तो निघाला. काही लोकांना वाटतं की प्रभूंनी वस्त्र परत मागितली म्हणजे प्रभू किती कंजूष आहेत, पण ही सुदामाची परीक्षा आहे. आता आणखीन पुढची परीक्षा आहे. परीक्षा वरची असेल तशी कठीण होतेच ना. तसंच झालं. सुदामाच्या मनात आलं, भरपूर धन प्राप्त झाल्यावर सुदामा उन्मत्त होईल आणि माझं त्याला विस्मरण होईल, असा विचार करूनच दयाळू श्रीकृष्णाने मला थोडंसुद्धा धन दिलेलं नाही. मला अचानक भरपूर धन मिळालं.
तर मी प्रभूंचं चिंतन, प्रभूंचं मनन, प्रभूंचं नामस्मरण विसरून जाईन आणि धनसंपत्तीचं रक्षण करण्यातच व्यग्र होऊन जाईन. यासाठी मला भगवान श्रीकृष्णाने काहीही न देऊन माझ्यावर मोठी कृपाच केलेली आहे. संपत्ती मिळणं ही भगवंतांची कृपा मानणारे खूप लोक आहेत, पण संपत्ती न मिळणं ही भगवंतांची महान कृपा मानणारे लोक अत्यंत विरळ आहेत. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टींमध्ये प्रभू आपल्यावर कृपाच करत असतात. अशीच सुदाम्याची भावना आहे. असाच माणूस ईश्वराचा खरा भक्त असतो. सुदामा वस्त्र बदलून निघाला. जाताना नजरेनंच कृष्णाला वंदन केलं. तेव्हा कृष्ण हसून म्हणाला, माझ्या महालात संगमरवरी जमिनीवर पायाची घाण लागू नये म्हणून मी तुला पादुका दिल्या होत्या रे. साध्या धुळीच्या दगडामातीच्या रस्त्यावरून जाताना तुला या पादुकांची गरज नाही आहे. सुदामाच्या लक्षात आलं. तो मागं पटकन फिरला. महालाच्या दाराजवळ त्यांनी पादुका काढून ठेवल्या आणि पुन्हा प्रभूंना नजरेनंच वंदन करून ओशाळा होऊन तो निघाला. रुक्मिणी भगवंतांच्या बरोबर उभी होती. तिला हे सहनच झालं नाही. प्रभू असं का वागतायत? ती अत्यंत रागाने म्हणते, नाथ हे काय करताय? अहो सुदामा आला तेव्हा त्याचे पाय बघून तुम्ही रडलाता आणि आता त्याला पादुकासुद्धा घालून जाऊ देत नाही. श्रीकृष्ण म्हणतो, मी जे काही करतोय ना ते मी नीट करतोय, मी नीट जाणतोय, शांत राहा. रुक्मिणी म्हणते, होय नाथ, पण तुम्ही सर्व जाणताच, पण आपली लीला आम्हाला समजत नाही हो. पादुका न घालता जाणाऱ्या आपल्या मित्राला किती त्रास होईल याची आपल्याला कल्पना आहे का नाही? श्रीकृष्ण शांतपणे अनवाणी जाणाऱ्या सुदामाकडं बघतच होते. सुदामा दृष्टीआड होण्यापूर्वीच प्रभूंनी दोन्ही हात जोडून पाठमोर्या सुदामाला वंदन केलं. शांतपणे श्रीकृष्ण रुक्मिणीकडे पाहत म्हणाले, रुक्मिणी, मी लहानपणी गायींना चरायला वनात घेऊन जात असे. मी वनात जाताना, गोकुळात वावरताना कधीही पायात काही घातलं नाही. माझ्या चरणस्पर्शाने व्रजभूमी, गोकुळ, वृंदावन अत्यंत पवित्र झालेली आहे. तिथं येणाऱ्या हजारो वर्षांच्यापर्यंत लाखो लोकांचं जीवन माझ्या चरणरजस्पर्शाने पवित्र होईल, उद्धरून जाईल. मी आता द्वारका नगरीत आलो आहे. माझ्याकडं अपार संपत्ती, ऐश्वर, वैभव आलं आहे. या संपत्तीचा, या ऐश्वर्याचा वाईट प्रभाव माझ्या पुढील पिढ्यांच्यावर पडेल. समाजात असंच होताना दिसतं. एक पिढी नुसतं काम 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 करून धन कमवतं, पुढची पिढी वडिलांचे अपार कष्ट बघून त्यांना मदत करते. दोघं मिळून भरपूर धन जमवतात, त्यांना रुपयाची किंमत समजते. पण त्यानंतर तिसरी जी पिढी येते तिला काही कष्ट न होता सर्व संपत्तीची प्राप्ती झालेली असते. त्यांना त्या संपत्तीची किंमत नसते, त्या धनाची किंमत नसते. त्यांचा केवळ त्या संपत्तीवर, धनावर हक्क असतो, कारण अफाट संपत्तीचा प्रभाव त्यांच्यावर पडलेला असतो. माझ्या पुढच्या पिढीवर संपत्तीचा प्रभाव पडेल. हा पवित्र, जितेंद्रिय, ब्रह्मज्ञानी, अयाचक वृत्तीनं राहणारा ब्रह्मज्ञानी ब्राह्मण पायात पादुका न घालता द्वारकेतून जाताना त्याच्या चरणस्पर्शाने द्वारकाभूमी पवित्र होईल. या ब्राह्मणाच्या चरणरजस्पर्शानं द्वारकेतील माझी पुढची पिढी संस्कारित होईल, धार्मिक होईल. त्यासाठी मी सुदामाला अनवाणी जायला भाग पाडलं, त्याच्या पादुका काढायला सांगितल्या. हा माझा स्वार्थ आहे. रुक्मिणी पुढील पिढीला ही संपत्ती विकासासाठी उपयोगी पडावी, अधोगतीसाठी कारण होऊ नये, यासाठी विद्वान, तेजस्वी, ज्ञानी ब्राह्मणांचं आपल्या घरी येणं झालं पाहिजे. त्यांच्या चरणरजांनी, त्यांच्या चरणस्पर्शाने आपलं घर पवित्र झालं पाहिजे. त्यामुळं आपला उद्धार होईल, आपली पुढची पिढी धार्मिक होईल, आपली पुढची पिढी संस्कारित होईल, आपली पुढील पिढीला सहजपणे प्राप्त झालेल्या संपत्तीचा मान राखता आला पाहिजे, समजला पाहिजे. ह्यासाठी मी सुदामाला अनवाणी जायला भाग पाडलं. भगवंतांचं हे बोलणं ऐकून रुक्मिणीनं हात जोडले, क्षमा मागितली आणि पाठमोऱ्या सुदामाला कोपरापासून हात जोडून वंदन केलं. सुदामा आपल्या गावी निघाला. गाव आलं, पण त्याला आपली कुटी कुठं दिसेना. त्याला आश्चर्य वाटलं. आपल्या डोळ्यांना द्वारकेमधले मोठे महालच पाहण्याची सवय झाली, त्यामुळे आपली कुटी त्याला दिसत नाही आहे की काय, असं त्याच्या मनात आलं. सुदामाने काहीही प्रभूंच्याकडे मागितलं नाही, म्हणून प्रभूंनी त्याला काहीही दिलं नाही. पण सुशीलाला काही मनोमन कामना होत्या, म्हणून भगवंतांनी सुशीलाच्या त्या कामना पूर्ण केल्या. तेवढ्यात महालाच्या गच्चीवरनं सुशीलानं सुदामांचं स्वागत केलं. ती म्हणाली, अहो हा आपलाच माल आहे, यावं यावं. प्रभूंनी दिलेल्या संपत्तीचा सुदामानं प्रभूंचा प्रसाद म्हणून स्वीकार केला. सुदामानं जाणलं संपत्तीचे दोष जाणणारे भगवान श्रीकृष्ण धनाढ्य लोकांचा धनानं ऐश्वर्याच्या मदानं अधपात होतो हे पाहून पूर्ण ज्ञानी भक्तालाच धन ऐश्वर देतात. सुदामानं सत्कर्म करून भगवत भक्तीमध्ये भगवंतांच्या ध्यानामध्ये तन्मय होऊन भगवंतांचं स्थान प्राप्त करून घेतलं. भागवतामध्ये श्रीकृष्णाने सुदामाला गरीब मित्राला मदत केली असं सांगितलेलं नाही. श्रीकृष्ण म्हणतात, जो ब्राह्मणांचा सन्मान करतो, जो ब्राह्मणांच्यावर प्रेम करतो, जो ब्राह्मणांचा आदर करतो, त्याला भगवंतांच्या चरणांविषयी प्रेमभाव निर्माण होतो आणि तो कर्मबंधनातून मुक्त होतो. या कथेच्या श्रवणानं सुद्धा कर्मबंधनातून मुक्ती मिळते. कर्मबंधनातून मुक्तीसाठी केवळ हिंदू सनातन धर्मात मार्ग आहे. इतर धर्म सांगतात कर्मबंधनातून सुटका होऊ शकत नाही, कर्मबंधन भोगायलाच लागतात. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या आचरणानं तेजस्वी ज्ञानी ब्राह्मणाचा सन्मान कसा करावा हे दाखवून दिलेलं आहे. ही ज्ञानाच्या गौरवाची कथा आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नर्मदे हर नर्मदे हर.